कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत पटेल नगर येथील सलीम ज्वेलर्स समोर वाळू घाटाच्या वादातून वाहनाची तोडफोड केल्याने पोलिसांनी पाच आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. प्राप्त माहितीनुसार अतुल तिवारी हा मागील दोन वर्षापासून उमेश यादव यांच्याकडे वाळूच्या घाटावर मजुरीचे काम करतो. अतुल याचा वाळू घाटाच्या कामावरून कपिल रंगारी याच्यासोबत वाद झाला होता. बुधवारला अतुल तिवारी हा उमेश यादव यांच्यासोबत त्याच्या दुचाकी क्रमांक M H four zero A D seven six one सिक्सने Nagpur ला मित्र करीम शेख हा मरण पावल्याने त्याच्या घरी गेला होता. परंतु गुरुवारला रात्री अंतिम यात्रेतून परत येताना उमेश यादवला त्याच्या राहते घरी सोडले. उमेश यादव त्याच्या दुचाकीने अतुल आपल्या घरी कांद्रीला जात असताना पटेल नगर पिपरी रोडवर सलीम ज्वेलर्स समोर तीन दुचाकी वाहनवर आरोपी कपिल रंगारी, कमलेश मेश्राम, अतुल यादव, अमन खान, मनोज रॉय हत्यारा यासह आले. अतुलला कपिल रंगारी व कमलेश मेश्राम यांनी क्यू बे तिवारी असे म्हणून थांबवले. अतुल थांबला असता मागून कपिल रंगारी याने कॉलर पकडून म्हटले की ज्यादा रंगदारी आ रही क्या, ऐसे म्हणून कमलेश मेश्रामने हातात असलेल्या लाल दुपट्ट्यातील लपवून ठेवलेली तलवार काढत असताना दिसल्याने अतुल घाबरून तेथून पळून गेला. अतुल नारायण शाळेजवळ गल्लीमध्ये लपून बसला असता त्याने मित्राला फोन करून घटना झालेल्या ठिकाणी पाठवून आरोपी गेले का हे पाहण्याकरता पाठवले. मित्राने अतुलला फोन करून कोणी नसल्याचं सांगितल्याने अतुल दुचाकी घेण्याकरिता गेला असता दुचाकीच्या टंकीवर तलवारीने वार करून नुकसान केले होते. कन्हान पोलिसांनी अतुल तिवारी यांच्या तक्रारीवरून पाच आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. maharashtra T V twenty four करता ऋषभ बावनकरची रिपोर्ट, कन्हान.